दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत अहिल्यानगर जिल्ह्यातून संगमनेर तालुक्यातील अनेक ज्येष्ठ नागरिक अयोध्या येथील श्रीराम जन्मभूमीकडे रवाना झालेत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे आणि अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज संगमनेरमधून 4 बसेस भरून अहिल्यानगरकडे रवाना झाल्या. तर संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनी सर्व भाविकांचा सत्कार करून त्यांना तीर्थयात्रेसाठी शुभेच्छा दिल्या आणि यात्रेकरूंनीही आपल्या भावना यावेळी व्यक्त केल्या.
या ठिकाणी अयोध्यासाठी आम्हाला महाराष्ट्र शासनानं आदरणीय एकनाथरावजी विखे, एकनाथरावजी शिंदे साहेब आणि अमोलजी आमच्यासाठी या ठिकाणी हजर राहिले. आम्हाला निरोप देण्यासाठी त्यांनी 4 बसेस मध्ये आमची व्यवस्था केली संगमनेरवरून नगरला नेण्याची, नाहीतर कोण कुठून कोण कुठून गेलं असतं. परंतु त्यांच्या सगळ्या या प्रयत्नामुळं आम्ही सगळेजण खूप आनंदित आहोत. आम्हाला खूप आनंद झालाय की या 40 वर्षामध्ये आम्हाला हा अनुभव आला किंवा नवीन सरकार, हे जे महायुतीचं सरकार आहे, या महायुतीच्या सरकारने आमच्यासाठी खूप करायला पाहिजे, ज्येष्ठ नागरिकांसाठी जे काही करतायत त्याचा खूप खूप आनंद आहे.
महायुती सरकार.
कारण आणि असंच आमच्याकडे लक्ष ठेवावं, ज्येष्ठ नागरिकांचा मान ठेवावा, ज्येष्ठ नागरिकांना आदर द्यावा, हीच आमची विनंती आहे.
कुरकुटवाडी ग्रामपंचायत यांच्या थ्रू नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, अमोल खताळ आमदार संगमनेर तालुका यांच्या निधीतून तीर्थदर्शन योजनेचे
यांच्या निधीतून आम्हाला लाभ मिळाला.
लाभ भेटले.
आम्हाला मुख्यमंत्री योजनेतून नरेंद्र मोदी साहेबांना, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमचे आमदार खताळ पाटील यांनी आम्हाला तीर्थ योजना घडवली. आम्हाला समाधान या दृष्टिकोनातून चांगलं वाटलं, समाधान वाटलं. अयोध्या घडवली, तीर्थ योजना घडवली, याच्याबद्दल समाधान आहे. आम्ही आमच्या आमदाराचे ऋणी आहोत.
नरेंद्र मोदी साहेबांचा मुख्यमंत्री नाही मला नाही जमणार.
आज संगमनेर येथून मुख्यमंत्री तीर्थ यात्रा अंतर्गत प्रभू श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथे आज संगमनेरातून 4 बसेसद्वारे संगमनेरच्या ज्येष्ठ नागरिकांना महाराष्ट्र शासनाच्या वतीने पाठवण्यात येत आहे. संगमनेर येथे सर्वांचं मी स्वागत करून त्यांना प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच अहिल्यानगर येथे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब सुद्धा स्वतः उपस्थित राहून सर्व जे काही प्रवासासाठी निघालेले आमचे संगमनेर असेल, नगर जिल्ह्यातील असेल, सर्व ज्येष्ठ नागरिक आहेत, भाविक भक्त आहेत, त्यांना सुद्धा शुभेच्छा देणार आहे. महाराष्ट्र शासनाने जी घोषणा केली होती तीर्थ योजनेच्या माध्यमातून, मुख्यमंत्री तीर्थ योजनेच्या माध्यमातून, आज त्याची सुरुवात अयोध्या येथे जाण्यासाठी झाली आहे. जाणाऱ्या सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा दिल्यात व त्यांचा प्रवास सुखमय हो अशी प्रार्थना करतो.
संगमनेरहून 200च्या वर भाविक अयोध्येला दर्शनासाठी रवाना झालेत. या सर्वांना आमदार अमोल खताळ यांनी शुभेच्छा देत त्यांचा प्रवास सुखकर हो अशी प्रार्थना केली आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.